माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव व त्यांची पूर्ण टीमने सांगलीतील प्रमुख रस्त्यांवर नाकेबंदीचे आयोजन केले होते. आगामी महानगरपालिका निवडणुका नवीन वर्षाच्या स्वागताच्या अनुषंगाने पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी इथे वाहन तपासणी आम्ही करत आहोत. कोणी अवैध व्यवसाय करू नये, त्याची निवडणुकीवर काही परिणाम होऊ नये, नवीन वर्षात कोणत्याही प्रकारे अप्रिय घटना कोणाच्याही हातून घडू नये यासाठी ही नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आम्ही जास्तीत जास्त मनुष्यबळाचा वापर केलेला आहे आणि योग्य प्रकारे नाकाबंदी सुरू आहे. नागरिकांना इतकंच आव्हान आहे की नवीन वर्षाचं स्वागत करताना आपण आपले तारतम्य बाळगून कायदा आणि सुव्यवस्था राहील याची खातरजमा करून आपण आपण आपला आनंद व्यक्त करावा. कुणालाही त्याचा इजा पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी.
माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी अ, महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने तसेच नवीन वर्षाच्या स्वागताच्या अनुषंगाने आज नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पोलीस ख पोलीस ख ठाण्याच्या हद्दीतील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी येथे वाहन तपासणी आम्ही करत आहोत. कोणी अवैध काही व्यवसाय करू नयेत, त्याचा निवडणुकीवर काही परिणाम होऊ नये, नवीन वर्षात कोणत्याही प्रकारे अप्रिय घटना कोणाच्याही हातून घडू नये यासाठी ही नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी अ, नाकाबंदीसाठी आम्ही जास्तीत जास्त मनुष्यबळाचा वापर केलेला आहे आणि योग्य प्रकारे नाकाबंदी सुरू आहे. नागरिकांना इतकंच आव्हान आहे की नवीन वर्षाचं स्वागत करताना आपण आपलं तारतम्य बाळगून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील याची खा खात्री खातरजमा करून आपण आपला आनंद व्यक्त करावा, कुणालाही बाधा पोचणार नाही याची काळजी घ्यावी.
लायसन प्लीज दाखवा. डिक्की उघडा. ते काय सगळं जा- घरचं दिसतंय. हा, काय ट्रिपला गेलता का?
हा, ठीक आहे.
ठीक आहे, घरचं साहित्य आहे ना?
हा.
चला.
संपादक पियुष भाटे यांचा रिपोर्ट.